श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या नशिबाच्या आकाशात आता ग्रहाची अशी काही युती होत आहे की ज्यामुळे तुमच्या काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. या पंधरा फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा तुमच्या तुमच्यासाठी केवळ सात दिवस नसून तुमच्या कर्माचा अंतिम हिशोब ठरणार आहे. जून महिन्यापासून तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होता ते आता अल अकल्पनीय वेगाने तुमच्यासमोर येणार आहेत. गुरुजींनी दिलेला हा इशारा तुमच्या भविष्यासाठी अत्यंत मोलाचा असून एक छोटीशी चूक तुम्हाला मोठ्या संकटात टाकू शकते. मेष राशीच्या जातकांनो, सावधान. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आता अशा स्थितीत आहे जिथे तुमच्या साहसाची अग्निपरीक्षा घेतली जाईल. पंचग्रही योगाचा विळखा आणि ग्रहाची ही विचित्र चाल तुम्हाला भ्रमात टाकण्यासाठी सज्ज झाली आहे. तुमच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी अनाकलनीय मिस्ट्री ठरणार आहे. गुरुजींच्या मते नशिबाच्या या बंद दरवाजावर आता नियतीने थाप मारली आहे आणि हा बदल तुमच्या आयुष्यात मोठा धमाका घडवून आणणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, हे केवळ राशीफळ नसून तुमच्या भाग्योदयाचा मार्ग आहे. होलाष्टकाचा जळजळीत काळ सुरू होत असून तुमच्या शत्रूची आणि नियतीची करडी नजर तुमच्यावर असणार आहे. या संघर्षाच्या काळात तुमचा विजय होणार की पराजय, तुमचे धन, आरोग्य आणि सन्मान वाचवण्यासाठी गुरुजींनी कोणते गुप्त उपाय सांगितले आहेत, हा थरार आणि बदलाचा महासंग्राम समजून घेण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत पाहणे अनिवार्य आहे. मेष राशीच्या जातकांनो, एक बावीस तारखेची पहाट तुमच्यासाठी एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नसणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी एक जुळून येत असल्याने गेल्या अनेक काळापासून तुमच्या आयुष्यात जे अडथळे येत होते ते आता अचानक दूर होऊ लागतील. गुरुजींच्या मते तुमच्या राशीवर आता दैवी शक्तीची मेह मेहर नजर होणार आहे. तुमच्या आयुष्यातील आधीचे सर्व दुःख, जुन्या अडचणी आणि गरिबाचे काळ सावट आता कायमचे पुसले जाण्याची वेळ आली आहे. नशिबाने दिलेल्या या संधीमुळे तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. पण लक्षात ठेवा, ही शांतता एका मोठ्या बदलाची चाहूल आहे. मेष राशीच्या जातकांनो, तेवीस तारीख तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे वळण ठरणार आहे, कारण याच दिवशी तुमचा राशी स्वामी मंगळ आपले स्थान बदलत आहे. मंगळाचे हे राशी परिवर्तन तुमच्या आयुष्यातील सर्वात जुने रेकॉर्ड मोडीत काढणार आहे. आतापर्यंत तुम्ही जे सोसलं आहे त्या आतापर्यंत तुम्ही जे सोसलं आहे त्या प्रत्येक दुःखाचा हिशोब चुकता होणार आहे. गुरुजी विशेष इशा इशारा देत आहेत की या दिवशी तुमच्या अंगी प्रचंड ऊर्जा असेल, पण ती योग्य दिशेला वापरणे गरजेचं आहे. तुमच्या प्रगतीवर जळणारे लोक सक्रिय होतील, पण तुमची सकारात्मकता त्यांना चोख प्रत्युत्तर देईल. मेष राशीच्या जातकांनो, या दोन दिवसाच्या कालावधीत तुमच्या आयुष्यात असे काही बदल घडतील की तुम्ही स्वतः थक्क व्हाल. तुमची गरिबी आणि अडचणीचे दिवस संपवून यशाचा नवा अध्याय लिहिण्याची हीच ती वेळ आहे. तेवीस तारखेला सोमवारी भगवान शंकराचा अभिषेक करणे तुमच्या राशीसाठी अत्यंत फलदायी ठरेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती आणि आर्थिक स्थैर्य लाभेल. आता जुने आणि सर्व विक्रम तोडून नव्या भविष्याकडे झेप घेण्यासाठी सज्ज व्हा. पण सावधान, चोवीस आणि पंचवीस तारखेला येणारे अघटित संकट तुमचे पूर्ण गणित बदलू शकते. ते जाणून घेण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत पाहणे तुमच्या हिताचे आहे. मेष राशीच्या जातकांनो, चोवीस तारखेपासून निसर्गाच्या ऊर्जेमध्ये एक भयानक बदल घडून येणार आहे. याच दिवसापासून होलाष्टक सुरू होत आहे. गुरुजींच्या मते हे आठ दिवस शास्त्रात अतिशय जळजळीत मानले जातात. तुमच्या राशीसाठी हा काळ परीक्षेचा असणार आहे. आतापर्यंत तुम्ही गरिबी आणि अडचणीशी जो लढा दिला आहे त्याला यश मिळत असतानाच नकारात्मक शक्ती तुमची वाट अडवण्याचा प्रयत्न करतील. या दिवशी कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करू नका, अन्यथा आधीच संपत आलेली दुःख पुन्हा उग्र रूप धारण करू शकतात. ही वेळ शांत राहून परिस्थितीचे निरीक्षण करण्याचे आहे. मेष राशीच्या जातकांनो, पंचवीस तारखेचा आनंद नवमी असूनही तुमच्या मनावर चिंतेचे सावट दाटलेले असेल. ग्रहाच्या प ग्रहाच्या पंचग्रही योगामुळे तुमची बुद्धी भ्रमित होऊ शकते. तुम्हाला अचानक असे वाटेल की आपण पुन्हा त्याच जुन्या अडचणीच्या चक्रात अडकत आहोत की काय. गुरुजी सांगतात की तुमच्या मनात निर्माण होणारा हा भीतीचा विचार केवळ ग्रहाची एक चाल आहे. तुमच्या आयुष्यातील जुने सर्व रेकॉर्ड मोडीत काढण्यासाठी तुम्हाला या मानसिक संघर्षावर विजय मिळवावा लागेल. या दिवशी तुमची वाणी अनपेक्षितपणे धारदार होईल, ज्यामुळे जवळच्या व्यक्तीशी तुमचे संबंध बिघडण्याची भीती आहे. मेष राशीच्या जातकांनो, या दोन दिवसाच्या कालावधीत तुमची मानसिक स्थिरता पूर्णपणे ढळण्याची शक्यता आहे. ग्रहाची स्थिती अशी आहे की जणू प्रत्येक संधीच्या मागे एक छुपे संकट दडलेले आहे. गुरुजीचा कडक इशारा आहे की या काळात कोणताही मोठा आर्थिक व्यवहार किंवा महत्त्वाचा निर्णय घेऊ नका.
पंचवीस तारखेला सरस्वती देवीची जर सरस्वती देवीची उपासना करा आणि शक्य असल्यास पूर्णतः मौन पाळा. जर तुम्ही या दोन दिवसाच्या मायाजाळातून स्वतःला सावरू शकलात तरच तुम्ही पुढच्या भागातील धनयोग पचण्यास समर्थ ठराल. पण सावधान, सत्ता सव्वीस आणि सत्तावीस तारखेला येणारे आर्थिक वादळ तुमची झोप उडवणार आहेत. ते जाणून घेण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत पाहणे अत्यंत गरजेचे आहे.
मेष राशीच्या जातकांनो, सव्वीस तारखेचा सूर्योदय तुमच्या आयुष्यातील गरिबीचे सर्व उंबरठे तोडण्यासाठी सज्ज झाला आहे. या दिवशी तुमच्या कुंडलीत एक प्रचंड शक्तिशाली धनयोग तयार होत आहे. गुरुजींच्या मते हा असा काळ आहे जिथे अचानक धनलाभाचे योग येतील आणि तुमची जुनी आर्थिक दुःख संपुष्टात येतील. पण हा पैसा जितक्या वेगाने येईल तितक्याच वेगाने तो जाण्याची भीतीही आहे. तुमच्या मनात अति खर्च करण्याची प्रवृत्ती जागृत होईल. गुरुजी म्हणतात की ही वेळ संयम राखण्याची आहे, अन्यथा हातात आलेली लक्ष्मी पुन्हा पाठ फिरवू शकते. मेष राशीच्या जातकांनो, सत्तावीस तारखेला आमलकी एकादशी असून याच दिवशी बुध वक्री होत आहे. वक्री बुधाचा फटका तुमच्या निर्णयांना बसू शकतो. तुम्ही घेतलेले निर्णय उलट फिरण्याची शक्यता आहे. तुमची प्रगती पाहून जुन्या अडचणी आणि शत्रू पुन्हा डोकं वर काढतील. गुरुजींनी या स्थितीला एक मानसिक सापळा म्हटले आहे. तुम्हाला असे वाटेल की सर्व काही हाताबाहेर जात आहे, पण ही केवळ ग्रहांची चाल आहे. या दिवशी वाढलेली मानसिक अस्वस्थता, अँक्झायटी तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकते. त्यामुळे शांत राहणे हाच एकमेव पर्याय आहे. मेष राशीच्या जातकांनो, या दोन दिवसांच्या कालावधीत तुमची बुद्धी आणि नशीब यांच्यात मोठे युद्ध होईल. एकीकडे संपत्तीचे आमिष असेल तर दुसरीकडे वक्री ग्रहांचा अडथळा. गुरुजी सांगतात की या काळात स्वतःला स्थिर ठेवण्यासाठी तुम्हाला भगवान विष्णूच्या चरणी लीन व्हावे लागेल. जर तुम्ही या दोन दिवसांच्या आर्थिक वादळात स्वतःचा तोल सावरला तर तुमच्या आयुष्यातील जुने सर्व नकारात्मक रेकॉर्ड कायमचे मोडीत निघतील. पण या संकटातून सुटण्यासाठी गुरुजींनी अठ्ठावीस तारखेचा जो अमोघ उपाय सांगितला आहे तो जाणून घेण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी जीवनदान ठरेल. मेष राशीच्या जातकांनो, अठ्ठावीस तारीख तुमच्या आयुष्यातील एका नव्या अध्यायाची सुरुवात ठरेल. गुरुजींच्या मते या दिवशी ग्रहांची स्थिती अशी काही बदलणार आहे की ज्यामुळे तुमच्या अंगातील चैतन्य पुन्हा जागृत होईल. गेल्या सात दिवसांपासून तुम्ही ज्या मानसिक आणि आर्थिक दबावाखाली होता तो आता निवळू लागेल. आधीची सर्व दुःख आणि अडचणी आता इतिहास जमा होण्याची वेळ आली आहे. पण सावधान, गुरुजी म्हणतात की या काळात बुध ग्रहाचा अस्त होत असल्याने लोक तुमच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतील किंवा तुम्हाला खच्ची करण्याचा प्रयत्न करतील. मात्र आता तुमची वेळ सुरू झाली आहे, त्यामुळे कुणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नका. मेष राशीच्या जातकांनो, गरिबीचे आणि दुःखाचे जुने सर्व रेकॉर्ड मोडीत काढण्यासाठी गुरुजींनी एक अमोघ मखाना उपाय सांगितला आहे. होलाष्टकाच्या या अशुभ काळात तुमच्या प्रगतीला कोणाची तरी दृष्ट लागण्याची दाट शक्यता असते. यावर रामबाण उपाय म्हणून पाच मखाण्यांची माळ एका पांढऱ्या धाग्यात ओवून ती महामृत्युंजय मंत्राने सिद्ध करा आणि तुमच्या मुख्य दरवाजावर लावा.
गुरुजी ठामपणे सांगतात की हा साधा दिसणारा उपाय साक्षात महालक्ष्मीला प्रसन्न करणारा आहे. हे मखाणे तुमच्या घरातील नकारात्मकता शोषून घेतील आणि आर्थिक समृद्धीचे नवीन मार्ग मोकळे करतील, ज्यामुळे तुमची अनेक वर्षांची गरिबी दूर होण्यास मदत होईल. मेष राशीच्या जातकांनो, या आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस तारखेला पापनाशनी द्वादशी आहे. या दिवशी केलेली गोसेवा किंवा गाईला हिरवा चारा खाऊ घालणे तुमच्या कुंडलीतील दोषांचे निवारण करेल. गुरुजींनी स्पष्ट केले आहे की तुमच्या भाग्यातील अडथळ्यांचे जे पर्वत उभे होते ते आता कोसळू लागले आहेत. जर तुम्ही हे उपाय पूर्ण श्रद्धेने केले तर गरिबीचे ते दुष्टचक्र कायमचे थांबेल. आता वेळ आली आहे या संपूर्ण भविष्यवाणीच्या अंतिम निष्कर्षाची, जो तुमच्या पुढच्या प्रवासासाठी सर्वात मोलाचा ठरणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, हा आठवडा तुमच्यासाठी केवळ सात दिवसांचा कालखंड नसून तुमच्या आयुष्यातील एका नव्या सुवर्णयुगाची नांदी आहे. आधीची सर्व दुःख, गरिबी आणि कठीण अडचणी आता तुमच्या आयुष्यातून कायमच्या हद्दपार होण्याच्या मार्गावर आहेत. गुरुजींनी सांगितलेली ग्रहांची ही महायुती सूचित करते की तुम्ही आता अशा वळणावर आहात जिथे तुमचे जुने सर्व नकारात्मक रेकॉर्ड मोडीत निघणार आहेत. मात्र हा बदल पचवण्यासाठी तुम्हाला संयम आणि ईश्वरी अधिष्ठानाची जोड द्यावी लागेल. लक्षात ठेवा, नियती तुम्हाला संधी देत आहे, पण त्या संधीचे सोने करणे आता पूर्णपणे तुमच्या हातात आहे. मेष राशीच्या जातकांनो, विधात्याने तुमच्या भाग्यात जे बदल घडवून आणले आहेत ते टिकवण्यासाठी गुरुजींनी दिलेले उपाय हे तुमच्यासाठी संरक्षणाचे अभेद्य कवच आहेत. होलाष्टकाचा काळ असो किंवा वक्री ग्रहांचा अडथळा, स्वामींची कृपा आणि तुमची जिद्द यांसमोर कोणतीही नकारात्मक शक्ती टिकणार नाही. या आठवड्यात तुम्ही घेतलेले धाडसी निर्णय तुमच्या भविष्यातील यशाची उंची ठरवतील. गरिबीच्या जोखडातून मुक्त होऊन सन्मानाने जगण्याची हीच ती वेळ आहे. श्रद्धा ठेवा, कारण आता तुमच्या कष्टाचे फळ मिळण्याचा काळ सुरू झाला आहे. आता जाता जाता व्हिडिओला लाईक करा. श्रद्धेने, भक्तिभावनाने अवधूत चिंतन गुरुदेव दत्त कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा अशी कमेंट करा आणि गुरुजींची भविष्यवाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.